सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेला माल व आरोपी शोध घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी, दुधगाव तालुका मिरज येथे पंचकल्याण महोत्सवमध्ये फिर्यादी या पूजेसाठी आले असताना जेवण विभागात फिर्यादी जेवण करून हात धुण्यासाठी गेली असता त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण गर्दीत कोणीतरी चोरट्याने चोरी करून नेलेबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला होता. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सो सांगली, श्रीमती विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, सध्या चार्ज दादासाहेब चुडापा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक यांनी आरोपीचा शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील वर नमूद महिला इसम या बुधगाव हायस्कूलजवळ चोरी केलेला सोन्याचा दागिना विक्री करण्याकरता येणार असल्याचे गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे वर नमूद पोलीस पथकाने नमूद महिला आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला माल हा देऊन गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर सदर गुन्ह्यात वर नमूद महिला आरोपी यास ताब्यात घेऊन पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार मेघराज रुपनर हे करत आहेत.
अरे ये की उभार.